नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र RAHUL BEDARE आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नॅनो बुस्टर कॅप्सूलबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत आणि काय रिझल्ट मिळतात आणि आपल्या शेतामध्ये कशा पद्धतीने त्याचा वापर केला आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. आडसाली लागण आहे, जुलैमध्ये जी लागवड झालेली आहे आणि फुटवे बघू शकता, भरपूर सारा पाऊस होता, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याला फुटव्याची कुठं कमतरता जाणवत नाही आहे आणि <clears throat> भरपूर सारा फुटवा झालेला आहे. तर आपल्याला याची बांधणी करायची आहे. तर आपण नॅनो बुस्टरच्या फवारणी घेतल्या होत्या. आता किती घ्यायच्या म्हणाल तर तुम्ही कमीत कमी 2, जास्तीत जास्त 4 फवारण्या ह्याच्या करू शकता. चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. कीटकनाशक, बुरशीनाशक सोबत तुम्ही याचा वापर करू शकता. बघू शकता भरपूर सारा असं फुटवा निघलेलं आहे, पानाची रुंदी आहे. पाऊस भरपूर असताना देखील अशा प्रकारे आपल्याला मिळालेले आहेत. कमीत कमी नाही म्हटलं तर प्रत्येक गड्ड्यात 9 10 12 9 10 12 असे फुटवे आहेत. पाऊस नसता तर भरपूर सारी वाढ झाली असते आणखी, परंतु काय हरकत नाही, निसर्गाच्या पुढं आपलं काही चालू शकत नाही. त्यातनं पण आपण प्रयत्न करून अशा पद्धतीचं पीक आलेलं आहे. तांबेरा मात्र होता, तांबेरासाठी सुद्धा आपण कंट्रोल केलेलं आहे. बघू शकता 4 बोट पानावरती बसत आहेत सध्या आपले. रिझल्ट चांगले मिळतात. तुम्ही देखील याचा वापर करा, योग्य वेळी फवारण्या घेत चला आणि चांगल्या पद्धतीनं खताचं सुद्धा नियोजन करू शकता व्यवस्थित, तुम्हाला चांगले उत्पन्न भेटू शकते. तर फवारण्या काय करू शकता तुम्ही, तर पहिल्या फवारणीमध्ये 19-19 वापरू शकता वॉटर सोल्युबल, साधारण 100 ते 200 ग्राम पंपाला आणि 2 कॅप्सूल नॅनो बुस्टरच्या. दुसऱ्या फवारणीमध्ये वापरू शकता तुम्ही 12-61 100 ते 200 ग्रॅम आणि 2 कॅप्सूल नॅनो बुस्टर प्लसच्या. तिसऱ्यामध्ये 13-40-13 वापरू शकता, 2 कॅप्सूल आणि चौथ्यामध्ये 13-0-45 वापरू शकता आणि 2 कॅप्सूल. अशा पद्धतीने 4 फवारणी जर घेतल्या तर भयानक रिझल्ट बघायला मिळणार तुम्हाला. किंवा याच्या व्यतिरिक्त सुद्धा मार्केटमध्ये वेगवेगळ्या ग्रेड येतात, आयशेलच्या असतील, कॉम्पोच्या असतील किंवा इतर कंपनीच्या. तुम्हाला जे उपलब्ध होत असेल आणि चांगल्या पद्धतीने वॉटर सोल्युबलचे रिझल्ट मिळत असतील ते देखील तुम्ही ह्याच्याबरोबर वापर जरूर करू शकता, काय हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.